गावात अघोरी कृत्य करून भूताटकी करण्याच्या संशयातून निर्दयीपणे ग्रामस्थांच्या जमावाने चक्क एका 75 वर्षीय वृद्धाला आगीच्या जळत्या निखाऱ्यावर नाचवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेत वृद्ध होरपळून गंभीर जखमी झालाय. ही घटना ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील असलेल्या केरवेळे गावात घडली आहे. दुसरीकडे या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. लक्ष्मण भावार्ते असं होरपळून गंभीर जखमी झालेल्या वृद्धाचं नाव आहे. तर दुसरीकडे या घटनेच्या संदर्भात गुन्हा दाखल केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर यांनी दिली आहे.